आए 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 आगा। आगा। आकाश जे आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनामध्ये अमानुषपणे मारहाण झाल्यामुळे आपले तरुण सोडणार सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता तर त्या मृत्यूच्या अनुषंगानं आपल्याला मुख्यमंत्री सहाय्य सहायता निधीतून अर्थसहाय्य भेटावं असा प्रस्ताव आपल्या जिल्हा प्रशासनाकडून पाठवण्यात आला होता त्याला त्याला प्रतिसाद भेटलेला असून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आपल्याला ला दहा लाखाचा चेक आज रोजी भेटलेला आहे आपल्याला जे सोमनाथ सूर्यवंशी आहेत यांची परिवाराची आई आणि बंधू यांना तो चेक सादर करण्यासाठी आलेला आहे परंतु जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत ना कस मी सोमनाथचा मित्र म्हणून तुम्हाला सांगतो हे न्याय भेटण्याची जी प्रोसेस आहे ही कायदेशीर आहे आणि ही दीर्घ काळ चालणार आहे हे नाही बरोबर आहे त्याच सोमनाथचं जे नुकसान झालंय <laughs> हे नुकसान कितीही पैसे दिले तर भरून येणार नाही त्याची आम्हाला पण जाणीव आहे ही मदत निधी आहे ही त्याची भरपाई म्हणून नक्कीच नाही पण हे खूप मोठं नुकसान झालंय एका चांगल्या होतकुरु तरुणाचा जीव गेलाय आपल्याला आप त्याच्यासाठी मुख्यमंत्री साहेब निधी वेगळा विषय आहे आणि जो कायदेशीर कारवाई आहे ही वेगळा विषय आहे ती कारवाई कुठेही थांबणार नाही ती प्रोसेस तर चालू आहे आपण आहेत आपले आंदोलकाचे सहकारी आहेत ती आहेत अनेक राजकीय नेते आहेत आमचे पत्रकार बंधू आहेत त्यांच्या सगळ्याच्या हिंदी त्याचा पाठपुरावा चालूच आहे ही निधी आहे कुठे नुकसान झालं आहे तोरणा दाखली असते तर त्यांनी जे केलं असतं त्याचा थोडाफार हात लागून आपल्याला हे द्यायची तर एक विनंती आहे मुख्यमंत्री सहाय्यका निधी तुमच्या हक्काची गोष्ट आहे तर हे स्वीकारावं मुख्यमंत्री साहेबांनी जे निधी पाठवून त्यांचं मी आभारी पण आहे त्यांना धन्यवाद पण देतो पण सगळ्यात महत्वाचं काय माझा आज निरापराध भाव मिळाला आहे बरोबर त्याला सरकारी लोकांनी मारलेले आहे पोलिसांनी मारलेले जोपर्यंत त्यांना पोलिसांना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही आर्थिक सहाय्य स्वीकारत नाही मुख्यमंत्री साहेबांचे निधी पाठवलेत मदत त्यांचा आम्ही मान सन्मान मां करतो नाकारत नाही पण सर्वात पहिला आम्हाला न्याय भेटला पाहिजे आणि आज ज्या ज्या पोलिसांनी माझ्या भावाला मारलेले ते एकदम फ्रीमध्ये फिरत आहेत देऊन माझ्या भावाचा मृत्यू म्हणून जवळपास आता महिना होतो दिले सव्वीस तारखेला अजून पोलिसांवरती गुन्हे दाखल झाले नाहीत त्यांच्यावरती एफ आय आर झाले नाही त्या लोकांवरती ज्यावेळेस एफ आय आर होतील गुन्हे दाखल होतील त्यांना शिक्षा भेटत त्यावेळेस आम्ही आर्थिक मदत स्वीकारू तुमचे पण आम्ही आभारी आहोत तुम्ही इथपर्यंत आले मुख्यमंत्री साहेबांचे पण आभारी आहेत जे दुःख झालंय त्याच्या अनुषंगाने काहीच नाही

तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका